नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. भावा, तुला का वाटतंय आपल्याकडं सर्व काही महाग आहे का? अरे रोज चिकन मटन खाणार तर तुला महाग वाटणार. चल तुला दाखवतो आज पेनचा भाजी मार्केट. सकाळी सहाला उठ आणि बिना आंघोळीचा निघ भाजी मार्केटला. तर मंडळी, मी निघालो पेनचा भाजी मार्केट एक्सप्लोअर करायला. माझ्यासोबत कंटिन्यू करा. मी आज तुम्हाला दाखवणार आहे सर्व भाजीचे रेट. तुम्हाला ही बॅग काय दिसते ना, ही बॅग कशासाठी घेतले ते तुम्हाला नंतर दाखवतोच. कंटिन्यू करा. आपण पेनला पोचलो. इथून सरळ जायचं आतमध्ये आपल्याला. मी लेट निघालो हे विषय सोडा, तुम्ही लवकर निघा. बोला, हातात पकडा ना.
रामकृष्ण हरी, ज्ञानदेव तू कैवल्यम. बोला, विचारा प्रश्न.
आपला पेनचा भाजी मार्केट किती वाजता ओपन होतो?
दोन वाजता चालू होते सकाळ, रात्री दोन वाजता चालू होते.
बंद किती वाजता होतो?
बंद साडेबारा एक वाजता बंद होते.
तुम्हाला इथे फळं वगैरे पण मिळणार. तिथं तुम्हाला कांदे बटाटे पण भेटणार.
कशा कशा सांगतो बोल.
मामा, तुमच्याकडे जेवढी भाजी आहे ना तेवढ्याचा रेट सांगा.
हां, टमाटा पंचवीस रुपये किलो, फुलावर साठ रुपये किलो, वांगा साठ रुपये किलो, कोथिंबीर चाळीस रुपये गड्डी, पालक तीस रुपये, कांदापात तीस रुपये, मिरची साठ रुपये किलो, गाजर घे ऐंशी रुपये किलो,
टॅमॅटो पासून सुरुवात करा. अजून काय तुमच्याकडे?
कोबी तीस रुपये किलो, चाळीस रुपये एक.
आणि घेवडा कसा आहे?
घेवडा घेवडा शंभर रुपये किलो. पुदिना.
मगर पुदिना आहे आपला पंधरा रुपये, पालक आहे आपले तीस रुपये आणि कोथिंबीर आहे आपली चाळीस रुपये. सध्याला भाव वाढलेले जाम आहेत. ओके, एकदम छान आहे.
मार्केटचा रिस्पॉन्स कसा आहे?
सध्या गिऱ्हाईक नाही, काही नाही, आम्ही निवांत बसलो, खूप आराम आहे.
आपले तर अजून आंबा मार्केटमध्ये आहे. कसा आहे आंबा
बारा महिने आंबा आपल्याकडे. आत- आत- आता सध्या ऐंशी रुपये किलो.
मार्केटमध्ये? आंबा कसा? हा भाजी मार्केट खूप भरलेला असतो, पण आपण लेट आलो. आता लग्न सीझन चालू होणार आहे.
भाजी कशी आहे आपल्याकडं?
ऐंशी रुपये.
बरंच बी
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये किलो. आता लग्न सीझन चालू होणार आहे, तर आपल्याकडे भाजी घ्यायला आलं तर कशी रिझनेबल रेटमध्ये भेटेल का?
रिजनेबल रेट.
ओके, सर्व भाजी भेटते ना आपल्याकडं?
हे साठ सगळी भाजी भेटते.
भाजी भेटते का?
सर्व प्रकारच्या भाजी भेटते.
आता लग्न सीझन चालू होणार आहे, तर आपल्याकडे लग्नासाठी जे जे लागणार आहे, पूजेसाठी लागणारे सर्व भाज्या भेटतील का?
हो, सर्व भेटतील भाज्या.
आपल्या पेन भाजी मार्केटमध्ये सर्व काही भाज्या भेटतात ना?
हो, सर्व.
आपल्याकडं
टमाटा पन्नासला दीड किलो.
पन्नास रुपये दीड किलो.
हा,
आपला पेनचा रिस्पॉन्स कसा आहे भाजी मार्केटचा?
चांगला आहे, चांगला आहे.
कस्टमर वगैरे? मुंबई गोवा हवेचा ब्रिज आहे आणि तिथून समोर आलात की इथून चालू होतो आपला भाजी मार्केट. त्यांचे गोडाऊन आहेत. मामा, कांदा बटाट्यांचा भाव काय?
कांदा बटाटा तीस रुपये.
कांदे कसे आहेत?
कांदे तीस रुपये.
हा, बटाटी
तीस रुपये.
आणि लसूण
लसूण एकशे चाळीस हा.
किलो. ओके, चला, thank you. आपण भाजी मार्केट एक्सप्लोअर करायला लेट आलो, पण तुम्ही काय लेट करू नका. लवकर आलात तर अजून स्वस्त भाजी भेटते. मार्केटच्या समोर तुम्हाला फळं पण बघायला भेटेल एकदम फ्रेश, बघू शकता तुम्ही. अकरा वाजेपर्यंत चालू असतात. बघितलात तुम्ही आज पेनचा भाजी मार्केट, तर इथली लोक पण खूप चांगले आहेत आणि तुम्हाला पाहिजे ती भाजी भेटेल. स्वस्त पण असते आणि मस्त पण असते. लग्न सीझनसाठी तर खूप उत्तम पर्याय आहे हा भाजी मार्केट. मार्केट सकाळी दोनला चालू होतो, तो अकरा बारा वाजेपर्यंत चालू असतोच.
ह्या गोष्टींसाठी आणली होती मी बॅग. भाजी ठेवली आणि तेलाचा डबा पण न्यायचा होता. तेलाचा डबा पण नेला घरी. बाय.